या गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे सन्माननीय आमदार डॉक्टर देवराव होडी, माझे सहकारी बी आर एस पीचे जिल्हा प्रभारी राज बनसोड, प्रतीक डांगे, पुरुषोत्तमजी रामटेके, तसेच या ग्रामपंचायतीचे सरपंच देवीदासजी मळावी, ग्रामपंचायत सदस्य मारुतीभाऊ हिचामी, गवाडेटीचे पोलीस पाटील कोटावीजी, प्रमुख अतिथी म्हणून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले गावडे सर आणि आत्ताच काम असल्यामुळे निघून गेलेल्या या एरियाच्या पोस्टमास्टर लीना मॅडम, तुमच्या गावाच्या पोस्टमन कविता शनिवारे, ग्रामपंचायत राजोलीचे सदस्य राहुल कुकुटकार, तसेच ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामसभा नागवेली, ग्रामसभा जमगाव येथील पोलीस पाटील आणि या कार्यक्रमाला सहकार्य करणारे मळावी सर, या क्रीडा स्पर्धांचे आयोजक असलेल्या क्रीडा मंडळांचे सगळे युवक कार्यकर्ते आणि उपस्थित असलेल्या तुम्हा सर्वांना मी जय सेवा, जय भीम, लाल सलाम करतो. खरं तर आमची जी आजची लढाई आहे ती खेळ वगैरे हे केले पाहिजे, मनोरंजन केला पाहिजे, पण तुम्ही आम्ही राहिलो, तुमचं आमचं गाव टिकलं तर आम्ही हे करू शकणार आहोत. आज तुमचं आमचं अस्तित्व धोक्यात आहे आणि म्हणून खेळ करताना, नाचगाणी करताना, मनोरंजन करताना आम्ही या जलजंगल जमिनीसाठी लढलो पाहिजे. अन्यथा मावा नाटे माटे सरकार म्हणून गावात राहून काही आता हे टिकणारं नाही आहे. कारण या जिल्ह्यामध्ये हे जे ग्रामसभांचं जंगल आहे, मोठ्या कष्टाने मिळालेलं, पेसा वनाधिकारातून मिळालेलं जंगल, आमच्या बापदाद्यांनी मिळवलेलं जंगल, बिरसा मुंडांच्या संघर्षातून आमच्याकडे आलेले अधिकार, या देशातलं सरकार, या देशातलं भांडवलदार एकत्र येऊन आमच्या हातातून हिसकावून घेऊन जाण्याचं कटकारस्थान करतायत आणि त्याची सुरुवात या जिल्ह्यात झाली ती सुरजागडच्या खदानीमुळे. आज सुरजागडच्या खदानीमध्ये चौदा हजार हेक्टर जमीन खदानीसाठी घेतल्या गेली आणि तिथलं ज हजारो एकरचं जंगल कापल्या गेलं. तुम्हाला वाटत असेल की जमगावपासून जडेगावपासून आता सुरजागड फार दूर आहे, आपल्याला काही धोका नाही, या भ्रमात राहू नका. पुसेरला लवकरच खदान होईल असा भाजपच्या सरकारचा प्रयत्न सुरू आहे. उद्या जर पुसेरला खाण झाली तर त्याच्या त्या खाणीच्या संपूर्ण प्रभावामध्ये तुमचा गावसुद्धा उद्ध्वस्त होईल. हे सांगायसाठी मी इकडे आलो. खरं तर असं उद्घाटन वगैरेच्या कार्यक्रमाला जाण्याचं काही आम्हाला फार आवड नाही, आमचा तो पिंड नाही, पण तरीही मला हे सांगता येईल म्हणून मी इकडे आलो. भाषणं वगैरे देणे हा हा सुद्धा काही आमचा आवडीचा विषय नाही. आम्ही लढणारे लोक आहो, संघर्ष करणारे लोक आहो, मुद्द्यांवर बोलणारे आहो. काहीही सांगायचं, लोकांची दिशाभूल करायची हे आमचं काम नाही. आम्ही काय सांगतो की जी जमीन, जी जंग जे जंगल आमचं आहे, ज्याच्यावर आमची पिढ्यानपिढ्या गुजराण आहे, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आम्हीच सरकार आहोत, तिथून आता आम्हाला हाकलून द्यायला निघालेला सरकार आम्हाला साड्या देऊन, आम्हाला काहीतरी अजून आमिष देऊन आमच्याकडून मतं कशी मिळतील त्याच्यासाठी आम्हाला मूर्ख बनवायला येत असतील, त्याचा समाचार घेतला पाहिजे. राज बनसोडनी तुम्हाला सांगितलं, आमचा विरोध नाही व्यक्तीला, आमचा विरोध पक्षाला सुद्धा नाही, पण त्यांच्या करणीला आमचा विरोध आहे. करणी काय आहे? इथली संपत्ती लुटून न्यायची, दिलेले अधिकार डावलून टाकायचे, दडपून टाकायचं, दमन करायचं, नक्षलवाद्याच्या नावाखाली लोकांना जेलामध्ये टाकायचं आणि ही सगळी संपत्ती हडपून टाकायची. हे जे षडयंत्र आहे त्याच्या विरोधात आमची लढाई आहे. आणि हे सगळं कोण करत असेल तर भाजपचं सरकार करते. मला अजून चांगलं वाटलं असतं जर आमदार असते, त्यांच्या समोर हे सगळं बोलायला मला खूप बरं वाटलं असतं, पण त्यांना वेळ नव्हता, निघून गेले. पण आम्ही ही लढाई नेहमी रेटत राहिलेलो, रेटत यासाठी राहिलेलो आहो की बिरसा मुंडांपासूनचा या सगळ्या जल जंगल जमिनीच्या संघर्षाला एक वेगळा संदर्भ आहे. या देशाचे खरे मालक नुसते कागदावर नाही, या देशाचे खरे मालकच हे मूळ निवासी आदिवासी लोक असताना आज आम्हाला काहीतरी राम मंदिराचा मुद्दा सांगितला जाते. राम कोण होता? ज्यांनी आमच्या मूळ पुरुष रावणाची हत्या केली, ज्याची लंका नष्ट केली, तो राम आमच्यासाठी कसा काय आदर्श असू शकते? काय बावीस तारखेला तुम्ही आम्ही का बरं रामाचे फोटो आणि रांगोळ्या काढायच्या, दिवाळी साजरी करायची?
एक झोपडी सुद्धा बांधू न शकणाऱ्या माणसानी, वनवासात दिवस काढलेल्या माणसानी सोन्याची लंका बनवणाऱ्या माणसाला, विद्वान माणसाला, दहा डोक्याची बुद्धिमत्ता असलेल्या माणसाला कटकार कारस्थान करून संपवून टाकलं. अशा हत्याऱ्या माणसाचा आम्ही का बरं सन्मान करावा?
निषेध आहे त्याचा.
करावा का? का करावा? ज्यांनी आमच्या अनेक पिढ्या उद्ध्वस्त झाल्या, आमचा इतिहास पुसला गेला, त्या माणसाचं मंदिर कोणाचंही असू द्या, एखाद्याची मंदिर समाधी बांधायचीच असली, मंदिर म्हणजे काय असते? समाधीच असते बरं. मंदिर म्हणजे दुसरं काही नसते. होऊन गेलेल्या माणसाची काय असते?
समाधी, बरोबर.
समाधीच असते. आणि ती जर रामाची तिथे पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर होत असेल, कोणाच्या मला आठवत नाही असा संघर्ष वगैरे, पोटभराचेच धंदे आहे बरं देवधर्म.
बिलकुल बिलकुल सही.
देवधर्म काय आहे? पोट भरायचे धंदे आहे. कारण जमीन ब्राह्मणाकडे नाही, ती या देशातल्या मूळ निवासी आदिवासींकडे जमीन आहे. जमिनीचे मालकच मुळात आपण आहो. ब्राह्मण हे परदेशातून आलेले पोट भरायला आज आपल्यावर राज करतायत. मल्टीनॅशनल कंपन्या त्यांच्या आहेत, सरकार त्यांच्या आहेत, आणि हे सगळे कटकारस्थानं करून आम्हाला आता लुटायला निघतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये राम मंदिर काही आमचा मुद्दा होऊ शकत नाही. आमचा मुद्दा आहे की आमच्यावर ज्या बळजबरीने खदानी खोदून आमचं जंगल आमच्या हातातून हिसकून घे घेऊन चाललेले आहेत, ज्या जंगलांनी आमच्या शेकडो पिढ्या जगवल्या, नाही तर तुमचा जन्म झाला नसता. बरोबर आहे का? जर आमचे पूर्वज संपले असते या जंगलात राहून, या जंगलांनी जर आम्हाला काही दिलं नसतं, आमचा जन्म असता का? पण आमच्या शेकडो पिढ्या, आमचे देव धर्म या जंगलातच टिकले. आम्हाला कोणाचाही त्रास नव्हता. पण भांडवलदारांची नजर लागल्यानंतर, देशाचा स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्षाचं होऊन गेल्यानंतर, या देशाची घटना असताना, या देशामध्ये घटनेने पेसा सारखा कायदा दिलेला असताना, आपल्या क्षेत्राला पाचवी अनुसूची लागलेली असताना, आम्हाला न विचारता, ग्रामसभेचा ठराव न घेता वेगवेगळ्या ठिकाणी खदानी खोदल्या जात आहेत. त्याच्यामध्ये एक लाख एकर जंगल आता सपाट होणार आहे. कोरचीच्या आगरी मसेली झेंडेपार पासून तर सुरजागड, दमकोंडवाई, मोंदी, गुंडजूर, बांडेपर्यंतचा सगळा पट्टा हा साफ होणार. पुसेर सुद्धा त्याच्यातून सुटणार नाही आहे. तुमच्या गावात सुद्धा हे वादळ नक्कीच तुम्हाला लुटायला येणार आहे. म्हणून तुम्ही सतर्क राहिले पाहिजे. कोण आमच्या जातीचा आहे हे बघू नका, कोण आपल्या घरातला आहे हे बघू नका, कोण आमच्या विचाराचा आहे हे बघा. कारण विभीषण सुद्धा रावणाचा भाऊ असून घात केला. विभीषणामुळे रावणाला घात झाला. विभीषण जर रामाला जाऊन भेटला नसता तर रावणाची बुद्धिमत्ता आणि रावणाचं साम्राज्य हे कधीच अस्त झालेलं नसता. तर या देशातल्या मूळ निवासी लोकांचा आज वेगळा दबदबा आणि वेगळं अस्तित्व राहिलं असतं. पण नेहमी दगाबाजी होते. मला दुर्दैवानं म्हणावं लागते की जो माणूस म्हणतो मी तुमचा आहे, त्याच्यामध्ये तर दलाली भरलेली नाही आहे ना, हे तपासलं पाहिजे. हे काय केलं पाहिजे? तपासलं पाहिजे. या जिल्ह्यातले आमदार खासदार आदिवासी आहेत, असं असताना सुद्धा दलाली करतात कंपन्यांची, करोडो रुपये घेतात आणि जंगलं सरकार बळजबरीनं कंपन्यांना देतात. आज सुरजागडमध्ये काय परिस्थिती आहे? गाई म्हशी सुद्धा लाल झाल्या चिखलानं. अजय टोप्पो नावाचा माणूस त्याच्या शेतामध्ये पूर्ण बांधीभर नव्हे संपूर्ण पाच एकराच्या शेतामध्ये खदानीचा लोंढा आला आणि लाल लोंढ्याच्या मलब्यामध्ये पाच एकराची शेती उद्ध्वस्त झाली. बिचाऱ्या अजय टोप्पोला आत्महत्या करावी लागली. कोणीही मायचा लाल या जिल्ह्यातला आमदार खासदार त्याच्या विरोधात बोलला नाही. उलट मी कलेक्टरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून मी भांडलो. कलेक्टरनी माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला. दीड महिना मला बेल मिळाला नाही, पण शेवटी मी हायकोर्टातून बेल मिळवून घेतला. काय म्हणणं होतं माझं की ज्या अजय टोप्पोनी आत्महत्या केली, अशी परिस्थिती ज्या लोकांनी निर्माण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. तो माणूस म्हणजेच या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी, तोही आदिवासीचा आहे. बोगस आहे का माहीत नाही मला, पण तो सांगते मी आदिवासी आहे. मीना आडनावाचा काही माणूस आदिवासी राहत नाही. माडिया गोंडामध्ये काही असा आडनाव नाही आहे, बरोबर आहे की नाही? पण हेच असले बोगस लोक इथे येतात आणि आपल्याला लुटून पुढे जातात. म्हणून मग आपण आपली भूमिका काय आहे? आपली भूमिका एवढीच आहे की हे सगळं टिकवण्यासाठी लढलो पाहिजे. गोड बोलण्याला भुलून जाऊ नका. फुकट काही देण्याचा आमिष देत असतील कोणी त्याला भुलून जाऊ नका. देव धर्माचे नाव सांगत असेल त्याला भुलून जाऊ नका. आमचे देव वेगळे आहे, पेरसा पेन, तलोरमुते, बंडापेन, बरोबर आहे. आमचे वेगळे देव आहे. आमच्या देवाला कोंबडे बकरे लागतात, डुकरं लागतात. हे रामगीम हे यांना काही जमत नाही. आपण त्या पॅटर्नचे लोक नाही. हनुमान वगैरे काही कोंबडा गिंबडा जमते का? नाही. आमच्याकडे आमची स्वतःची संस्कृती आहे. हसण्यासारखा विषय नाही, समजून घेण्यासारखा विषय आहे. आमच्या इलाक्याचा देव आहे, आमच्या गावाचा देव आहे.
हे सगळं या खाणीमुळे संपणार आहे. आमची रेला पाटा पिटो हे सगळं संपणार आहे. आमची गोटुलची व्यवस्था नष्ट होणार आहे. जे काही उरलं सुरलं आमचं अस्तित्व आहे, ही संस्कृतीसुद्धा या सगळ्या ओघामध्ये संपणार आहे. आता आम्हाला राम, हनुमान, ब्रह्मा, विष्णू काहीतरी सांगून आमच्या डोक्यामध्ये आर एस एसचं मोठं षडयंत्र हा देश हिंदू करायला निघालेला आहे. अरे आम्हाला धर्मच नसलेले माणसं, आम्ही निसर्ग पूजणारे लोक आहो. आम्हाला धर्म सांगत येणारे लोक कोण आहेत? आपल्याच आपल्याच मधले कोणीतरी एजंट म्हणजे दलाल म्हणून येतात. म्हणून सतर्क राहिले पाहिजे. मला या निमित्तानं जेवढे लोक असतील तेवढ्या लोकांना हे सांगता आलं की खाणीचा, आपल्या हातून जंगल जाण्याचा खूप मोठा धोका आहे. आपण लढलं पाहिजे. मी गेले वीस पंचवीस वर्ष होत आले सातत्यानं काम करतो. सुरजागडच्या खदानीच्या विरोधात आम्ही लढत असताना आमचे सहकारी आहेत महेश राऊत नावाचे आमचे एक सहकारी गेले सहा वर्ष पुण्याच्या जेलमध्ये आहे, त्याला टाकलं. माझ्यावर सुद्धा आत्ता आजच्या घडीला चौदा केसेस आहेत. दर दोन चार दिवसांनी माझ्या केसेस असतात. मी डबग डगमगलेला नाही. सैनू गोटा असतील आमचे सगळे सहकारी, आम्ही अजूनही भांडतो आहो, आमच्या परीने लढतो आहो. म्हणून मग मला असं वाटते की राजकारणाच्या पलीकडे, निवडणुकीच्या मुद्द्याच्या पलीकडे, आमदार खासदारांच्या आणि अजून काही लोकांच्या आमिषांच्या पुढं जाऊन आमची संपत्ती कशी वाचली पाहिजे. कारण सगळी या जगात लढाई कशाची आहे? संपत्तीची. भारत पाकिस्तानचं युद्ध कशासाठी होते? जागेसाठी. इकडे सरकला की हद्द तिकडे सरकला, या मुद्द्यावरून युद्ध होतात. आम्ही जागेचेच मालक आहोत, अफाट संपत्तीचे. आम्हाला आता ग्रामसभेला जे काही पाचव्या अनुसूचीमध्ये अधिकार मिळाले त्याच्यातून आता आम्हाला संधी मिळालेली आहे. खरे आम्ही मालक आहोत, आमची कुठलीही कमतरता नाही आहे. ती कमतरता ही आहे की आमच्यातल्या दलालांसोबत आम्ही जातो खोट्या विकासाच्या नावाने. मला सांगू सांगा की रस्ते नाही पाहिजेत अशी काही आपली भूमिका नाही आहे, पण रस्ता बांधायचा म्हणून पोलीस स्टेशन उभे करायची हा कुठला विकास आहे का? या जिल्ह्यात आता तुमची आदिवासीची माडिया लोकांची जेवढी संख्या नाही तेवढी संख्या पोलिसांची आहे. कशाला पाहिजे पोलीस? आमच्या अनेक पिढ्या बिना पोलिसांनी सुरक्षित होत्या की नाही? पोलीस आले म्हणून नक्षलवादी आले, हे तुम्हाला सत्य सांगतो. पोलीस आले म्हणून नक्षल आले, नक्षल आले म्हणून पोलीस नाही आले. पहिल्यांदा कोण आले? पोलीस आले, अन्याय अत्याचार झाला, त्याच्या विरोधात आवाज उठवला, ते नक्षलवादी होते.
तुमचं तुम्ही अन्याय अत्याचार करण्याचं कारण काय आहे? तर तुम्ही सरकारचे माणसं आहे. सरकार म्हणजे कोण आहे? तर हे असे भाजपसारखे दलाल लोक आहेत, अंबानी अदानीच्या इशाऱ्यावर नाचणारे हे लोक आहेत आणि ह्या सगळ्या लोकांनी मिळून आमची ही संपत्ती लुटायला निघालेली आणि त्याच्या विरोधात आम्ही आज जर माघार घेतली, तुमची भविष्यातली पिढी या गावात काही जंगल पाहू शकणार नाही. त्याचा मॉडेल बघायचं असेल तर सुरजागडला बघून या. हजार एकरचा डोंगर सपाट झाला, पुढच्या पाच दहा वर्षात काय तिथं असेल असं मला वाटत नाही. आमचा तिकडे ठाकूरदेव असणार नाही. दरवर्षी आम्ही मी स्वतः तिथे उपस्थित राहतो. गेले दहा वर्ष आम्ही यात्रा करतो मोठी, तुम्ही पण आले असाल. केली पाहिजे. हे नाही केलं तर आम्ही आदिवासी आहो म्हणून सांगायला तुमच्याकडे काही पुरावा पण असणार नाही. असणार का? आमचं हे सगळं संपलं तर तुमच्याकडे काय आहे? रेकॉर्डिंग डान्स लावा लागते, नाचा लागते, ढोल नाही राहिल्या, मांजऱ्या नाही राहिल्या, पूजेच्या वेळेला हाकूम सुद्धा वाजवायला राहिले नाही. खोटं बोलतो का? ही परिस्थिती का आली? तर हे जे भांडवलदार लोक आले, हे जे आपल्याकडे घुसखोरी करतायत, गोड गोड बोलून आमच्याकडे येत आहेत आणि आम्हाला विश्वासात घेऊन आम्हाला मूर्ख बनवून आमचं जंगल आपल्या ताब्यात करायला निघालेले आहेत. त्या नादामध्ये ही सगळी संस्कृती दूर चाललेली आहे. हा इथला समाज, आपण एकोप्याने राहणारे लोक आहोत, सगळे बहुजन लोक एकत्र राहणारे, या देशातला नाही जगातला चांगला उदाहरण आता ग्रामसभेच्या माध्यमातून आता गावांमध्ये प्रगती यायला लागली आणि ती प्रगती सुरू होत नाही तर आता आमच्याकडे खाणीचं साम्राज्य यायला लागलं. मोठे मोठे आमिष द्यायला लागले की नोकरी देऊ. अरे नोकरी दिल्यानंतर रिटायर्ड झाल्यावर तुला शेतीच करायला या लागेल गावात. काय माती खाणार आहे का पैशानी? तांदूळ भातच खायला लागेल की नाही? बरोबर आहे. अनेक लोक नोकरी लागले, गाव सोडून गेले बाहेर. आता पोरापोरींच्या लग्नासाठी पुन्हा गावाकडे यावं लागते. सोयरकी करायचा म्हटलं तर या लागते की नाही? म्हणजे समाज टिकला पाहिजे आणि समाज टिकला पाहिजे म्हणून आमची लढाई आहे. मला वाटते या संघर्षामध्ये तुम्ही आहातच. माघार घेऊ नये, संख्या वाढवा, लोकांना सांगा जमेल तेवढं आणि आवाज बुलंद करा. पाचव्या अनुसूचीच्या रक्षणासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपण बोललो पाहिजे. टाकू द्या जेलमध्ये, काय फरक आहे? आम्हाला काही फरक पडत नाही. मी सांगितलं ना, मी पंधरा पंधरा दिवस जेलमध्ये राहिलो. मी माझी पत्नी जयश्री आमचे सैनूजी गोटा, त्यांची पत्नी मंगेश नरोट होडी, आम्ही पंधरा दिवस जेलमध्ये होतो दोन हजार सतरामध्ये. गंमत सांगतो, मग संपवून टाकतो. किती दिवस जेलमधून फॉर्म भरला आम्ही सैनूजीचा. कुठून? चंद्रपूरच्या जेलमधून. आणि सैनूजी निवडून आले भरघोस मताने, त्यांची पत्नी निवडून आली. कशासाठी? लोकांसाठी आम्ही काम करतो म्हणून. आम्ही काय अशी दलाली बिलाली फुकट साड्या बिड्या वाटत काही फिरत नाही. ते काही आमचं काम नाही आहे. बरोबर आहे की नाही? फुकट वाटतो याचा अर्थ आम्ही चोरी केलेली आहे समजून जायचं. आम्हाला अशी काही गरज नाही. आणि म्हणून मग आम्हाला विश्वास आहे तुमच्यासारखे लोक हे आमच्यासोबत राहतील, यासाठी की हा संघर्षच तुमच्यासाठी आहे. हे संघर्षच तुम्ही करताय, आम्ही फक्त तुमच्या मदतीला आहोत. आणि म्हणून मग या भागात सुद्धा मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, आपण मजबूत केलं पाहिजे. इकडचं संघटन मजबूत करा. पुसेरची खाण तुमच्या गावापर्यंत येऊन तुमचं गाव उद्ध्वस्त होणार अशी परिस्थिती आहे. मी तुम्हाला सतर्क करायला आलो, मला ही संधी मिळाली आयोजकांमुळे, मी त्यांचा आभार व्यक्त करतो. सर्व ह्या ज्या स्पर्धा होणार आहेत या स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या खेळाडूंना चांगलं खेळ व्हावं याच्यासाठी आणि विजय मिळवण्यासाठी कोणताही वादविवाद वगैरे न करता चांगल्या स्पर्धा व्हाव्या यासाठी मी सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा देतो. आणि सोबतच तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, तुमचं जे रजिस्टर्ड क्रीड क्रीडा मंडळ आहे, तुमच्या गावात जागा असेल, तुम्ही व्यायामशाळेचा एक प्रस्ताव करा. ते यासाठी तो तुम्हाला सहज मिळेल. टी एस पीचा खूप मोठा बजेट आहे, आमदारांनी सांगायला पाहिजे, पण मी सांगतो. तसंही शक्य नसेल तर जिल्हा परिषद शाळा आहे किंवा ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्ही मागणी करा. साडेसात लाख रुपये सरकार तुम्हाला व्यायामशाळा बांधायला देईल आणि साडेसात लाख रुपयाचं तुम्हाला व्यायामाचं साहित्य मिळेल, तुमचं मंडळ अजून मजबूत होईल. त्याच्यासाठी काय मदत लागली अधिकाऱ्यांना बोलायला, मी तर आमदार नाही आहे, खासदारही नाही आहे, पण तुमची व्यायामशाळा मंजूर करून देण्यासाठी मी काम करील. कारण माझा क्रीडा क्षेत्राशी गेल्या वीस पंचवीस वर्षाचा संबंध आहे. मी या जिल्ह्यातला नाही सांगायला पाहिजे, सांगतो, या जिल्ह्यातला मी एकमेव खेळाडू आहे पोहण्याचा. कशाचा? स्विमिंगचा. मी जलतरणपटू म्हणून या जिल्ह्यातला एकमेव खेळाडू आहे. मी पाच वेळा अरबी समुद्रातल्या सागरी स्पर्धा खेळलेला माणूस आहे. तुमच्या इकडचे पण भरपूर माझे सहकारी मित्र होते पूर्वी क्रीडा प्रबोधिनीला. मला सांगायला वय मी सांगणार होतो आमदारांना, पण आमदार गेले, काही हरकत नाही. तुम्हाला सांगतो, आपल्या भागातले खूप मुलं क्रीडा प्रबोधिनीमध्ये असायचे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये.
क्रीडा प्रबोधिनी चालू झाल्यानंतर दोन हजार चारपर्यंत आपल्या महाराष्ट्रात साडेपाचशे खेळाडू होते प्रबोधिनीमध्ये. अकरा प्रबोधिनी होत्या राज्यात, यातली एक गडचिरोलीत होती. आणि या अकरा प्रबोधिनीमध्ये साडेपाचशे विद्यार्थ्यांपैकी एकट्या गडचिरोली जिल्ह्याचे दीडशे लोक होते. एवढी क्वालिटी, एवढी क्षमता आमच्या जिल्ह्यातल्या लोकांमध्ये, आमच्या मुलांमध्ये आहे. पण ज्या वेळेला या जिल्ह्यातली क्रीडा प्रबोधिनी बंद झाली त्यावेळेला पालकमंत्री धर्मराव बाबा असूनसुद्धा आमची क्रीडा प्रबोधिनी त्यांनी वाचवली नाही. ती प्र-, प्रबोधिनी आता थांबली, रद्द झाली आणि पुण्याला वापस गेली. कसा विकास होणार आहे? इकडे यायचं, स्पर्धेचं उद्घाटन करायचा, आमदार खासदारांनी भाषणं द्यायचे, आम्ही क्रीडा क्षेत्रातील वातावरण झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे सांगायचं, काम काहीच नाही करायचं. जी क्रीडा प्रबोधिनी मंजूर होती ती क्रीडा प्रबोधिनी गेली. जडेगावला आमचे एक नरोटे आहेत मित्र, आता ते